मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये डी मेकअप मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला आमचे वसुली कर्मचारी संपूर्ण हे वसुली काम करता गावामध्ये फिरत आहे असा स्कृत्य जर कोणी केलं तर त्यांच्यावरती थेट गुन्हे दाखल करण्याची कारवाई माननीय प्रशासकाने करावी अशी आमची मागणी आहे पाच चौवेचाळीस वाजता असा कळाला की नगर भुसावळ नगरपालिकेमध्ये आमचे लेखापाल वाणीसाहेब यांना कोणी बळी नावक कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी मारझोड केली जीव धमकी दिली त्यांचं कम्प्युटर फोडलं आणि त्यांना असं सांगितलं की तू इथून जळगावला कसा जातो तुला आम्ही बघून घेऊ ही घटना अत्यंत निंदनीय आहे जेव्हा मी इथे आलो तेव्हा मला कळलं की त्यांनी एफ आय आर नोंदायचं काम सुरू केलेलं आहे आमची प्रशासनाला एकच मागणी आहे की ही जी घटना आहे ही निंदनीय घटना आहे जर नगरपालिका कर्मचारी ऑफिसमध्ये सेफ राहत नसेल तर फील्डमध्ये काम करणारे आमचे कर्मचारी हे कसे काय सेफ राहू शकतात म्हणून जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यावर आळा बसावा आणि झालेल्या घटनेबद्दल प्रशासनाने योग्य कारवाई करावी उद्या आम्ही या घटनेचा निषेध नोंदून काम पण आंदोलन करणार आहे शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी राहील त्याच्यानंतर सोमवारी जर अटक झाली नाही तर पुढचंही आमचं आंदोलन सिर सर्वच आम्ही करू इतकी मी माझ्या वसून संघटनेच्या वतीन प्रतिक्रिया देत आहे भुसावळा जय मातादी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास थ्री बी एच के लक्झरी बंगलोज, शाळा हॉस्पिटल शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात थ्री बी एच के लक्झरी बंगलोज या सोबतच प्रशस्त कार पार्किंग टाइल्स फ्लोरिंग वॉल टाइल्स वॉशिंग एरिया प्लंबिंग फिटिंग ब्लॅक ग्रेनाइट फ्रेम ग्रिलिंग इलेक्ट्रिक फिटिंग इन पॉलिकॅप वायर स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त थ्री एच के लक्झरी बंगलोज आपल्यासाठी खास चला तर मग वाट कसली बघताय आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार नोकरीची सुवर्ण संधी महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर खुश खबर खुश खबर रॉयल एनफील्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये जनरल मॅनेजर सेल्स मॅनेजर सर्व्हिस मॅनेजर फियारी सेल्स एक्झिक्युटिव्ह ज्युनियर अकाउंटंट सर्व्हिस ऍडवायझर मेकॅनिक डाटा ऑपरेटर आदी जागांसाठी बंपर भरती चला तर मग वाट कसली बघताय आत्ताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी सबस्क्राईब मिस